तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मोहदीपूर प्राथमिक शाळेची बिकट अवस्था, शासनाचे दुर्लक्ष. जळगाव जिल्हा, बुलढाणा प्रतिनिधी. मोहदीपूर येथील प्राथमिक शाळा क्रमांक 206 गंभीर समस्यांनी ग्रस्त असून शासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. मुलांची सुरक्षितता आणि मूलभूत सुविधा अभावी शाळेतील परिस्थिती भयावह झाली आहे. शाळेला स्वच्छतागृहाची मोठी समस्या. मोहदीपूर प्राथमिक शाळेत सध्या 101 मुली आणि 95 मुले शिकत आहेत. मात्र शाळेत स्वच्छतागृह नाही. जुन्या स्वच्छतागृहाचे दरवाजे तुटलेले असून ती व्यवस्था वापरण्यायोग्य राहिली नाही. विशेष म्हणजे शाळेत जास्त मुलींची पटसंख्या असून 2 महिला शिक्षिका कार्यरत आहेत. मुलींना व महिला शिक्षकांना लघवीसाठी घर किंवा इतर ठिकाणी जावे लागते, तर शिक्षकांना दूरवर नदीकाठी जाणे भाग पडते. इमारत कोसळण्याच्या स्थितीत. शाळेची इमारत जीर्ण अवस्थेत असून ती केव्हाही कोसळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांचे खेळण्यासाठीचे सभागृह देखील धोकादायक स्थितीत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. अशा अवस्थेत शासनाने तत्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. कुंपण व सीसीटीव्हीची अनुपस्थिती. शाळेत सुरक्षेसाठी आवश्यक कुंपण आणि सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत. परिणामी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवर धोका निर्माण झाला आहे. शाळेतील सुविधांच्या अभावामुळे शैक्षणिक वातावरण बिघडले असून विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शासनाने लक्ष देण्याची गरज. शाळेतील समस्या सोडवण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. शासनाने शौचालय बांधणी, इमारतीची दुरुस्ती, सुरक्षा कुंपण आणि मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी पावले उचलली पाहिजेत. मोहदीपूर प्राथमिक शाळेतील मुलांचे भवितव्य आणि सुरक्षितता अबाधित ठेवण्यासाठी शासनाची तातडीची मदत आवश्यक आहे. मोहदीपूर शाळेतील स्थिती बदलण्यासाठी समाज आणि शासनाने एकत्र येऊन पाऊले उचलल्यास विद्यार्थी व शिक्षकांसाठी उत्तम वातावरण निर्माण होऊ शकते.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.